नमस्कार, माझं नाव कैलास शंकर म्हात्रे, राहणार सारसोळे गाव, नेरुळ, नवी मुंबई येथे. मी जागा ही गव्हाण इथे घेतलेली आहे. अमर म्हात्रे आणि पांडुरंग घरत, सिद्धेश घरत, संतोष भगत ह्या लोकांनी संगमताने मला ही फसवणूक केलेली आहे. तरी मला शासनाकडून अपेक्षा आहे, पोलीस स्टेशनकडून मदत मिळावी म्हणून. न्यायदेवतेने तर दिलेली आहे मला. सर्वे नंबर 34-9 गव्हाण येथे 16 गुंठ जमीन सरळ माझ्या नावावर सातबारा वगैरे सर्व रीतसीर पद्धतीने करून दिलेल्या सर्व शासनाचे अधिकारी आहे, तलाठी वगैरे सर्कल हे लोक आहे. यासाठी मी आता न्यायालयात गेलेलो आहे. न्यायालयाने यांचं जामीन फेटाळलेलं आहे, फेटाळलेलं आहे फाईल का पैसे लगेच त्यांचे देऊन टाका, काय असेल तर ते आज उद्या आज उद्याचे 5-6 महिन्यात चालणार नाही. 3-4 तारीख दिल्या त्यांना जज साहेबांनी आणि त्याचा फाईल फेटाळलेली आहे त्यांची जामीन. तर आता ते फरार झालेले आहेत. अजून पोलीस स्टेशन काय त्यांना पोलीस लोक त्यांना टेस्ट करत नाही आणि तलाठी वगैरे सरकार आहे ह्या लोकांना पण त्याच्यात सहभाग करून घ्या, तेव्हा ते अशी कोणाची कधी फसवणूक होणार नाही माझ्यासारख्या सामान्य माणसाची. मी पण शेतकरीच आहे. हे अमर सर्व अमर म्हात्रेकडे विश्वास ठेवून अमर म्हात्रेने सर्व गेम केलेला आहे माझा.
ह्या निमित्तानं उलवे पोलीस स्टेशनमध्ये 30/11/2024 रोजी एक FIR Amar Mhatre, Pandumama Gharat यांच्यावर झाली होती. कैलास म्हात्रे नावाच्या एका शेतकऱ्याची 1 कोटी 82 लाख रुपयाची फसवणूक करून हे लोक तरीसुद्धा न्यायालयामध्ये अटकपूर्व जामिनासाठी फिरत होते. सन्माननीय न्यायालयाने त्यांचा अटकपूर्व जामीन फेटाळल्यानंतर आता ते फरार आहेत. दुर्दैवाची गोष्ट अशी, ते व्हॉट्सअपवर सुद्धा अवेलेबल आहेत. व्हॉट्सअपवर थंब देतात, त्याचे ॲक्शन दाखवतात, तरीसुद्धा पोलीस गेले 8 दिवस झाले कुठल्याही प्रकारचा आरोपींना पकडण्याचा मनसुबा पोलिसांचा दिसत नाहीये. उलट पक्षी फिर्यादीला पोलीस स्टेशनला बोलावून हे तुम्ही पैसे घ्या आणि त्यानंतर मिटवा अशा प्रकारचं पोलिसांचं वागणं हे बरं नव्हे असं या निमित्तानं सांगतो. त्यानिमित्तानं आम्ही DCP साहेबांना सुद्धा एक पत्र दिलं होतं. या निमित्तानं हा जो गुन्हा आहे अमर म्हात्रे पांडुमामांनी केला आहे, त्यापेक्षा जास्त गुन्हेगार हे तलाठी, सर्कल ऑफिसरांनी आणि तहसीलदारां त्यांचे लोक ते आहेत. कारण आमच्याकडे कुठल्याही प्रकारची जमीन जी शासनामध्ये ऑलरेडी सिडकोमध्ये गेलेली आहे याचा सातबारा जर आपण काढला त्याच्यावर शासनातर्फे सिडको नावाचा सिडकोचा शिक्का असतो. ह्या बाबतीत मात्र पद्धतशीरपणे शासनातर्फे सिडकोचा शिक्का गहाळ करून तलाठ्यांनी, सर्कल ऑफिसरनी जाणीवपूर्वक हा या माणसाला लुबाडलेला आहे. त्याच्यामुळं हे लोकसुद्धा ह्या यामध्ये आरोपी व्हावेत. त्या बाबतीत त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला आम्ही पत्र दिलेलं आहे आणि त्यानिमित्तानं जे 167, 166, 13(1च्या गुन्ह्याखाली यांना अटक करावी आणि हे सुद्धा कलम यांच्यावर एक्स्ट्रा लावावेत, अशा प्रकारचं मागणी आम्ही तुमच्या पत्रकारांच्या वतीने समस्त लोकांना करत आहोत. त्याहीपेक्षा हा का राजकीय विषय नाही आहे, कारण ह्या केसमध्ये शेकापाचे कार्यकर्ते पण आहेत. अमर म्हात्रे जरी भारतीय जनता पार्टीचे उलवेचे अध्यक्ष असतील तर पांडुमामा पण आमच्या शेका पक्षाचे कार्यकर्ते आहेत, राजकीय विषय नाही आहे. परंतु अमर म्हात्रेसारख्या लफंग्या माणसाला जर पाठबळ तुम्ही देत असाल तर कृपा करून अशा प्रकारचं पाठबळ देऊ नका. पत्रकारांच्या माध्यमातून या पत्रकार परिषदेतून मी आदरणीय आमदार महेश बलदे साहेबांना विनंती करेन की आमच्या ठाकूरांना विनंती करेन की अशा प्रकारे या हरामखोर लोकांची तुम्ही तात्काळ हकलपट्टी करा, जेणेकरून भाजप पक्ष एक विचारधारा असलेला पक्ष आहे, हा चोरांचा पक्ष ठरू नये यासाठी माझी त्यांना विनंती.
अंतिम टप्प्यात
तेच आम्ही पोलिसांनी जर तलाठी, सर्कल ऑफिसर आणि तहसीलच्या लोकांना आरोपी नाही केले तर सोमवारी आम्ही कैलास म्हात्रेच्या वतीनं हायकोर्टमध्ये रिट पिटिशन दाखल करतोय, जेणेकरून ह्या लोकांना सुद्धा आरोपी हे व्हायला पाहिजेत. तसंच एक दुसरी एक याचिका यांच्या सगळ्यांच्या प्रॉपर्टी अटॅचमेंटसाठी आम्ही हायकोर्टमध्ये करतोय, जेणेकरून यांची झालेली जी फसवणूक आहे, यांच्या झालेले मिळालेले पैसे आहेत, जे अडकलेले पैसे आहेत ते लवकरात लवकर रिकवर करावेत. याच्यामध्ये आमचा उद्दिष्ट असं आहे की अशा प्रकारच्या लफंग्यांना जर शासनाने धडा शिकवला नाही, पोलिसांनी वेळीच अटक केली नाही तर यांची हिंमत वाढेल, हे आणखी सुद्धा काही लोकांना फसवण्याची शक्यता आहे. आज पांडुमामा वयावर्ष 82 आहे आणि तरीसुद्धा वयाच्या 82 वर्षी सुद्धा तुम्ही 1 कोटी 80 लाख रुपयाची लोकांची फसवणूक करताय, अतिशय निंदनीय आणि शर्मेची गोष्ट आहे. अमर म्हात्र्यांनी याच्याकडनं 3 लाख रुपये पर गुंठ्याचे कमिशन काढले, त्याच्या नावाने त्यांनी घेतलेले फोटोसुद्धा, चेक घेताना पेमेंट घेताना फोटोसुद्धा आहेत, ते फोटो दाखवा पाहिजे तुमच्या असेल तर. अशा प्रकारचे हे जे लोक आहेत यांना धडा शिकवला पाहिजे. या संदर्भात आम्ही यांना हे करतोय की पोलिसांनी ह्या बाबतीत वेळीच हस्तक्षेप करून यांनी हे करावं, नाहीतर आम्ही याच्यामध्ये सेनेचे आमदार सुनील राऊत यांच्याकडे हा विषय आम्ही मांडलेला आहे. कदाचित मंगळवारी किंवा बुधवारी लक्षवेधी सुद्धा या प्रकरणामध्ये याची शक्यता आहे. धन्यवाद.